हाय चला.
ब्रेकचा ब्रेकचा.
तर झाले चालले ही होय. ही आलता मामा वर चालला आता ह्यांच्यावर होय घेऊन चालल्यात.
हा.
आई चालल्या तिकडं.
हम्म.
अं, इकडं उद्याच्याला आहे ना वर्ष श्राद्ध.
हा.
गेल्या वर्षी म्हणजे ती दिदी वारली होती ना, तर तिचं वर्ष श्राद्ध आहे, त्यासाठी आई ताई सगळेजण चालल्यात. तर म्हणलं काढा एक व्हिडिओ होय. तर ते म्हणतात ही घरी जायच्यात, घरी गेल्यावर मग चेंज करायच्यात, मग संदीप भाऊला घेऊन तशीच जाणार आहे. तर त्याच्यामुळे हिथनं हाय अशीच चालल्यात या. अनुष्का तर आमची गाडीत बसली एवढी कटाळली. <laughs>
आता जेवणही झाल्यात, ती झोप आली.
आता काय गाडीत झोपायचंच. अनुला मग रेश्माता यायच्यात का नाही काय माहित, फोनच नाही केला. तर असू द्या, हा आल्या तर त्यांना पण न्यायचंय, नाही आलं की मग राहिलं काय होय.
करून बघ की तेवढं.
ज्याला यायचंय ती जाईल, ज्याला नाही यायचं ती कॅन्सल होय.
हा. हम्म. हम्म.
चिऊ नाही जायची वाटतं, जायची का?
पण तरी तू फोन करून बघ. हा, यायचं असलं तर उरकून ठेवा मला, ती निघाल्या.
हा हा मी आता फोन करते ना. आणि इकडं हाय गाडी चालू केली, बॅटरी वगैरे सगळं नवीन आणलंय आम्ही चकाचक. आमची बॅटरी खराब झाली होय, बॅटरी खराब झाली ना आपली.
हा.
आज फायनली त्याला मुहूर्त लागला आणायला.
आवाज येईन का?
आवाज येतोय का नाही तिकडं? खूप दिवस झालं आज आणीन उद्या आणीन परवा आणीन करत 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 बॅटरी काय आणणं झालं नव्हतं, पण आणली आज फायनली. बॅटरी त्याची खराब झाली, ती बॅटरी नवीच टाकली. असू द्या चाललंय. जावा की मग, का थांबलाय?
आता ते आपण काय काय राहिलंय ना?
चिऊ तू जाणार आहे का कुठं थांबणार आहे? हे बाळ आता ह्यांचं डिपेंड आहे, जर मावशी गेली तर मग ह्या जातील दोघी पण, मावशी जर नाही गेली तर मग राहतील मावशी जवळ.
घरी थांबणार आहे.
ही तर राहा म्हणती, पण परत त्यांना आणायला कोण नाही. तिकडून तशाच ताई जायचं ते या, आणि भाऊ आप्पा येताना तिथनं गाडी घेऊन येते, त्याच्यामुळं नडतंय त्यांचं, नाही तर राहिलं असतं. चिऊ आणि अनुष्का राहिले असतं का नाही म्हणजे ही झालं असतं. शुभ्राला पण सोबत झाली असती. शुभ्राला आता झोपवली मी, तिला झोप आली आणि रडती नाही तर थोडा वेळ एक पंधरा वीस मिनिटं. होय अनुष्का, काय करणार तू, जाणार आहे का राहणार आहे?
काय? जाणार आहे, नाही राहणार आहे, राहणार.
हा? आता मावशीवर डिपेंड आहे होय.
हम्म.
मावशी घरी असली ना तर राहतेल, मावशी घरी नसली तर मग जातेल. तर असू द्या, करते रेश्मा ताईला पण फोन, विचारते जाणार आहे काय करून. आणि बाय सगळ्यांना कसा वाटला व्हिडिओ सांगा आपला छोटासा. अनुष्काने आमचा चष्मा घातलाय, गॉगल <laughs>
आता लागलंय मग दिवस.
लागला अनुष्काला. लागलाय म्हणजे चष्मा नाही लागला, एक थोडा दिवस डॉक्टरनी घालाय सांगितलंय होय.
हम्म.
तर असू द्या, चाललंय. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करा आणि बाय सगळ्यांना.